ठिकाणी Sahyadri Rakshak न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं प्रथम स्वागत करतो. या ठिकाणी आपण पाहतोय की पायीवारी कुंभमेळा प्रयाग, पंढरपासून ते त्र्यंबकेश्वर, मुक्ताबाई, शनी शिंगणापूर, हा माणूस साधू स्वतःचं सगळा संसाराला बाजूला ठेवून, लग्न नाही काही नाही, लहानपणापासून आजपर्यंत अविरत सेवा परमेश्वराची, पंढरपूर पायीवारी, शिंगणापूर पायीवारी आणि या कुंभमेळ्यामध्ये या माणसाला, या साधूला अक्षरशः लोकांनी डोक्यावरती घेतलं होतं. ते आज वाखरी पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये आहेत. त्यांचं रस्त्याने येता येता योगायोगानं भेट झाली आणि कुंभमेळ्यापासून जे पोलिसांनी त्यांना खऱ्या अर्थानं जो कंदील दिला, येता जाता कुठंही ते जेवण हातानं तयार करत नाहीत. दिलं तर खाणार, नाहीतर अजिबात हातानं तयार करणे नाही, काय नाही. लोकांनी दिलं तर खायचं आणि पुढं परमेश्वराच्या पुढच्या दारात जायचं. अशा पद्धतीने ही पायीवारी चालू आहे. अखंड नाम परमेश्वराचं. आज विठ्ठलाच्या नगरीत यांचं मी स्वागत करतो Sahyadri Rakshak न्यूज चॅनलमध्ये.
रामकृष्ण. खिलारी भुक्कम.
बर.
लहानपणचा मग वडिलांनी आणून मला तिरमेकला ह्याला सोडलं, देवदा.
बर.
कुठं सोडलं? देहूला.
देहूला, हा.
संत व्हायला. मी संत झालो लहानपणापासून. लगीन नाही, येऊ नाही, काय नाही, एकटाच मी. असं करता करता मग चांगलं कळायला लागल्यानंतर भूकंप झाला खिलारीला. खिलारीला भूकंप झाला, आई वडील त्यातच गेले. गेल्यानंतर त्याच्या आधी तीर्थ करीत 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 अजून बी तीर्थ करतो. 11 महिने तीर्थ करतो. एक महिना पालखीला तुकाराम महाराजाचा असतो. ताजी आणायची, परतीला सोडायची. परत तिथून पुढं चाकणला, चाकण रोड धरून नाशिक, नाशिकहून त्रिमेकची वारी.
टोटल सायकलवर?
सायकली बसत नाही, पायवारी माझी.
अरे बापरे.
तिथं काय लिहिलं आहे तेवढं बघा तुम्ही आधी आता.
बर, पायवारी.
आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला कळेल. मग तिथून पुढं डोंगर, जंगल, घाट, हे ते पोटाकं बघायचं नाही, कशाकं बघायचं नाही, ते चालत राहायचं. 30, 35, 40 किलोमीटर चालतो रोज.
दररोज 40 किलोमीटर चालता?
अडीचला उठायचं, 3ला रोडला लागतो. कुंभमेळ्याला खंदील दिलाय.
बर.
बक्षीस, खंदील, पोशाख, पंप. हे कुंभमेळ्याला खंदील असा दिला लाईट वरचा.
लाईटवरचा कंदील दिला. कुणी दिला हा कंदील तुम्हाला?
तिथं कुंभमेळ्याला.
बर.
सांगतात. मग तिथून मला पोलिसांनी 2, 5, 6 किलोमीटर गर्दीच्या बाहेर आणून सोडलं. मग मी निघालो, चाललो आपलं.
तुम्ही घरदार बाकी काय नाही?
एवढंच घरदार महाराज, घरदार.
खायची व्यवस्था?
खायची अवस्था ज्यांनी देईल तिकडं दोन घरं तुळशीचे असेल तर मागायचे, माधवगिरी जेवायचे.
बर.
तसंच चालायचं. कुणाचा हात करायचा नाही, कुणा दुकानात जायचं, हाका मारली तर चहा घ्यायला जायचं, नाही तर रामकृष्ण.
किती वर्षापासून चालू आहे?
माझं लहानपण गेलं दादा.
आता वय किती आहे तुमचं?
माझं 60-70 असन बघा.
होय. गाव किल्लारी.
भूकंप झालेला तुम्हाला कळत असतं, मी शाळेत असताना तेव्हा.
हो, बरोबर.
महाराजाला कळत असेल, महाराज कळते ना? पहिली दुसरीला तरी असणार तुम्ही.
दुसरीला होत.
मोठा भूकंप झालता बघा.
92ला.
हो, मोठा भूकंप झाला.
गावाकडे कधी जाता का?
गावाकडं काय राहिले, आपला एवढा संसार घेऊन तीर्थ करीत राहायचं. जिथं काय होईल भंडार डोंगरा जायचं, ज्या वेळेला तर आपलं थकन पाहिजे त्या वेळेला भंडार डोंगरा जायचं, तिथं आपलं चिंतन करीत बसायचं. रामकृष्ण हरी, तो नेणार आहे जाणार आहे त्याच्यापाशी.
तुमचं नाव सांगा मला जरा.
दत्तोबा महाराज.
दत्तोबा महाराज. ठीक आहे.
हरी राम हरी राम.